सोला डब्यांची गो सोला डब्यांची, ज्ञान माझा बंधू मुलारी गो बंधू मुलारी, ज्ञान माझा बंधू मुलारी गो बंधू मुलारी, बंधू उतरला.
हे गाईज नमस्कार, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. जस्ट आता ब्लॉग चालू केला. संध्याकाळचे आता कमसे कम वाजले तर साडेचार वाजलेत आणि आता गौऱ्या विसर्जन आहे. तर गौऱ्याची पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवीन आणि आपली जर व्हिडिओ कोण बघत तर सबस्क्राईब करा न विसरता. तर पाठी बघू शकता गौऱ्याचं काम चालू आहे म्हणजे विसर्जनाचा. बरं आता म्हणजे नुसता हात दाखव येईल पत्ता. कसली कसली पण चालेल. हा बघू शकता सगळे गौऱ्याला विसर्जनला. तर मित्रांनो बघू शकता जाम म्हणजे पब्लिक चालू आहे आणि तुम्हाला नंतर सुद्धा दाखवीन मी, एकदम फुल आवाज पण आहे. तर पूर्ण मी लोकेशन मी दाखवीन नंतर. तर काय एवढा आवाज आहे मी काय सांगू शकत नाही तुम्हाला.
महिलांना विनंती असेल लवकरात लवकर यायचं आणि ज्यांची बक्षिसं आहेत त्यांनी लवकरात लवकर या आणि बक्षिसांची
तर मित्रांनो आता थोड्याच उशिरात आता विसर्जनला म्हणजे निघणार होतो आम्ही, म्हणजे गण गौऱ्या आपला याच्यामध्ये टेम्पोमध्ये टाकणार आहे. तर तुम्हाला ती व्हिडिओ पण तुम्हाला दाखवीन आणि आज कंटिन्यू राहा, तुम्हाला पूर्ण विसर्जन पूर्ण दाखवीन तुम्हाला विसर्जन आमचं सावळे गावाचा कसा असतो. आणि खूप मज्जा येणार आहे या विसर्जनला, कारण डी
सगळ्यांचं अर्ज केले.
चला सज्ज झालेत आता.
मी विनंती करतो आपण बक्षिसं लगेचच वाटून घ्यायची आणि लगेचच मी या ठिकाणी किमया माळी, दीप्ता माळी, रितम माळी, सुहास माळी, विहान माळी,
कडक.
हा शर्मिल माळी, त्यानंतर शौर्य संगीत खुर्चीमध्ये रिजू विवेक.
आशीर्वाद भेटू दे आमच्या वहिनीला. हा तर मित्रांनो आता विसर्जनला आम्ही आता चाललो आता मस्तपैकी. आता आमचे बाप्पा पण बसले गौऱ्या, आणि व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू बघा, तुम्हाला मस्तपैकी आज आनंद भेटेल विसर्जनचा. गणपती बाप्पा. इकडे बघ, हे बघ इकडे बघ. काढतो.
ए, लाव आता गाडी घे माग.
मागे गाडी मागे ते निवास.
ते तुम्हाला नाचायचं ना, पटकन भवर करून घ्या. चला भवर करून घ्या सगळ्यांनी, विनंती आहे, लगेच लगेच.
एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. अरे मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. अरे मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. ए मोरया रे बाप्पा मोरया रे.
तर मित्रांनो, आपला गौऱ्या न्याला खास करून प्रशांत शेठचा टेम्पो असतो, म्हणजे पिकअप. प्रशांत शेठ, तुम्हाला काय वाटतो पिकअपच्या जे दरवर्षी तुम्ही देता, म्हणजे आता पहिले द्यायचं तुम्ही, आता परत एकदा तुम्ही द्यायला लागला, काय वाटतं तुम्हाला गौऱ्याच्या बद्दल?
समाजसेवा आहे.
हा सम अजून काय वाटतो?
अजून काय मजा आहे ना, मजा, आनंद, नाचणार.
हा मग आता नाचणार ना? हा, तेच बोलतोय. परी इकडे लाजू नको, इकडे इकडे बा, इकडे बा, इकडे बा.
सोनू बघ, सोनू आकालीचा.
सोला डब्यांची गो सोला डब्यांची, ज्ञान माझा बंधू मुलारी गो बंधू मुलारी, ज्ञान माझा बंधू मुलारी गो बंधू मुलारी. बंधू उतरला कल्याण स्टेशन गो, बंधू उतरला कल्याण स्टेशन गो. बहिणीला साडी चोली घेऊन तो आला गो, बहिणीला साडी चोली घेऊन तो आला गो. गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची, गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची. गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची, गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची. ज्ञान माझा बंधू मुलारी गो बंधू मुलारी, ज्ञान माझा बंधू मुलारी गो बंधू मुलारी. बंधू उतरला ठाणे स्टेशन गो, बंधू उतरला ठाणे स्टेशन गो. गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची, गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची. ज्ञान माझा बंधू मुलारी गो बंधू मुलारी, ज्ञान माझा बंधू मुलारी गो बंधू मुलारी. बंधू उतरला पनवेल.
मम्मीने पप्पाला मोदक दिला, मम्मीने पप्पाला मोदक दिला, उंदीर मामाला नाही दिला, आमच्या उंदीर मामाला नाही दिला. आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला.
राजे साहेबांचा तो राजू पाटील आला नावात, राजे साहेबांचा तो खास, राजू पाटील आला नावात, लोकेशनच्या नव्या गावात.
ओ!
भक्तांची साऱ्या सावली जाऊन बसली आई माझी त्या डोंगरन देवलोली, ये जाऊन बसली आई माझी त्या.
तर मित्रांनो, फायनली आमचा गौऱ्या तळ्याजवळ आलाय आणि आता थोड्या टाइमातच आमचा विसर्जन सोहळा पार पाडणार आहे. आणि पब्लिक बघू शकता आणि इकडे गौऱ्या आहेत. थोड्या टाइमात आता आमचा गौऱ्या विसर्जन होणार आहे. पहिले आरती होईल, त्याच्यानंतर गौऱ्या विसर्जन. आणि कमसे कम आता वाजलेत साडेनऊ आला आलेत आता. आणि आमची अवतारा एकदम डेंजरच झाल्यात. काही जाम दमलोत आम्ही आणि जाम म्हणजे जामच दमलोय. भाऊ पण पक्का दमलाय, बघू शकता, जाम नाचतोय. तर त्याची एनर्जी अजून गेली नाही अजून, काय माहिती का बाबा अजून नाचतोय. मित्रांनो, गौऱ्या आता आलाय आपल्या तळ्याजवळ.
इकडे बघ पप्पा फोटो काढताय.
Hello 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 hello.
मोरया. तर मित्रांनो फायनली आमचा विसर्जन गौऱ्या होणार आता, बघू शकता. हा सुकान ठेव बाबा. हा मोरया. मंगल मूर्ती. तर मित्रांनो आता व्हिडिओ एंड करण्याची वेळ आलेली आहे, कारण का आज खूप दमलो, खूप गुलाल बिलाल होता, चेहरा पूर्ण वाट लागलेली. तर आता मस्तपैकी फ्रेश वगैरे झालो. तर आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा, न विसरता लाईकसुद्धा करा, मस्तपैकी कमेंटसुद्धा करा. तर बाय, गुड नाईट.